माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे सेव्ह अर्थ. हे फॉरेस्टेशन आहे आणि हे डिफॉरेस्टेशन आहे. फॉरेस्टेशन म्हणजे जे तुम्हाला हे पवनचक्की दिसत आहे, ती घरोघरी लाईट पोचवण्याचं काम करते आणि हे डिफॉरेस्टेशन आहे. डिफॉरेस्टेशन मध्ये जी फॅक्टरी आहे त्याच्यात पॉल्युशन तयार होतो आणि वरती निघतो, त्याच्यामुळे लिव्हिंग थिंग्सला खूप त्रास होतो. आणि जे अ, आम्हाला माहिती आहे का फॉरेस्टेशन मध्ये जे झाडे आहेत ते आम्हाला ऑक्सिजन देतात, पण इकडे झाडे कट करून ठेवली आहेत. म्हणजे कट केलेली झाडे त्याच्यातून आप- आपल्याला ऑक्सिजन भेटेल का? नाही. म्हणून ऑक्सिजनचा लेवल खूप कमी होत चालला आहे. आणि हे जे गाड्या आहेत त्याच्यापासून पण खूप पॉल्युशन निघतो आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त फॉरेस्टेशनचा उपयोग करायला पाहिजे, डिफॉरेस्टेशनचा नाही. जास्तीत जास्त झाडे लावायला पाहिजे, झाडे कट नाही केले पाहिजे आणि आपल्याला जे अ, जे जनावर आहेत त्यांना पण जास्त त्रास द्यायला नाही पाहिजे. आणि इकडे बघा, लि- अ, जे फॉरेस्टेशन आहे त्याच्यामध्ये जे प्राणी आहेत ते खूप हॅपी राहतात, म्हणजे ते खुश फॉरेस्ट आता त्यांचं घरच झाला ना, मग तिकडे ते खूप हॅपी राहतात. आणि इकडं डिफॉरेस्टेशन मध्ये हे म्हणजे वायरवरून लटकून हा बिचारा पक्षी तो मेलाय. आणि म्हणून आम्ही हे सगळं तुम्हाला सांगण्यासाठी एक सेव्ह अर्थ असा प्रोजेक्ट केलाय. Thank you. माझं नाव जीविका वीरेंद्र चौधरी. माझं शाळेचं नाव आहे छत्रपती primary English medium school, Shirishpada. Thank you.
अ, माझे नाव करण आणि याचे नाव मानस. आमच्या शाळेचे नाव सरस्वती विद्यामंदिर कंचाड. अ, आमच्या उपक्रमाचे नाव स्वच्छता, अन्न आणि आरोग्य. आपण घरचं कमी खातो, बाहेरचं घरचं कमी खातो आणि बाहेरचं जास्ती करून आपण बाहेरचं कमी खायला पाहिजे आणि बाहेर घरचं जास्ती करून त्याच्यामध्ये दाल, भात आणि फल फलभाज्या आणि पालेभाज्या. आणि आपण दारू वगैरे पिली नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो, हार्ट अटॅक पण येऊ शकतो आणि डायबिटीज पण होऊ शकते. आपण रोजच्या रोज घरातला निघणारा कचरा, तो ओला कचरा, सुका कचरा वेगळा केला पाहिजे. त्याच्यापासून आपण कंपोस्ट खत तयार करू शकतो, ते शेतीसाठी पण वापरू शकतो. आपण रोजच्या रोज योगा योगा केली पाहिजे, त्याच्यामध्ये सूर्यनमस्कार आणि रोजच्या रोज झाडे लावली पाहिजेत. आपण जर खायला आणि प्यायला जर बंद केलं तर आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पियुष पाटील आहे.
माझं नाव राज पाटील.
आम्ही हा अ, जो कार्बन प्युरिफायर बनवलेला आहे, याचं का आम्ही जेड एम एम इंग्लिश स्कूलचे अ, विद्यार्थी आहोत. हा जो आहे कार्बन फिल्टर आहे, याचं काम जो इथून धूर घेतो तो या पाईपांद्वारे या फिल्टरमध्ये जातो. तर या फिल्टर, हा जो सक्रिय कार्बन फिल्टर आहे, त्याचं काम असे राहते की त्याच्यात खूप बारीक बारीक छिद्रे राहतात, जे की आपण मा- डोळ्यांनी बघू नाही शकत. ते या त्याची या स्मोकची जी आहे ती पण परत लागून जाते आणि ते बाहेर काढतात. याच्यात हे बाहेर निघणारी जी हवा राहते त्याच्यात ना carbon monoxide, nitrogen dioxide nitrogen dioxide, carbon dioxide जर यांना प्युरिफाय करायचं आहे तर आपल्याला हेपा फिल्टर आणि सायनेटिक कन्व्हर्टरची गरज अ, करायला लागेल. आणि जर आपल्याला हा पूर्ण जो प्लांट आहे हा आम- आम्हाला असं वाटतं का पूर्ण इंडस्ट्रीने हा लावावा, कारण याच्याने पूर्ण पर्यावरणाला पण फायदेशीर ठरते. धन्यवाद.
My, my name is Khushi Santosh Bodinde. I am from Kam New Era School. My project name is Satellite Communication. Satellite Communication आपल्याला टॉवर पासून मोबाईल, कॉम्प्युटर, शिप, एरोप्लेन ह्याला सगळ्यांना नेटवर्क देत राहतो. सॅटेलाइट कम्युनिकेशन ही आपल्या अर्थची खूप मोठी गोष्ट आहे. सॅटेलाइट कम्युनिकेशन पासूनच आपल्याला पूर्ण जीवन मिळतं. Thank you.